मुंबई ठाण्याला मुसळधार पावसानं झोडपलं. रात्रीपासून मुंबई आणि परिसरामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी. लोकल वाहतूक 15 ते 20 मिनिटं उशिराने. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा आज अलंकापुरीतून होणार पंढरपूरकडे प्रस्थान. समाधी मंदिर फुलांनी सजवलं. वारकऱ्यांची प्रचंड गर्दी. खासगी वाहनांना फास्टॅगचा आता वार्षिक पास मिळणार. नितीन गडकरी यांची घोषणा. 15 ऑगस्टपासून 3000 रुपयांमध्ये घेता येणार वार्षिक पास. पासवर एका वर्षात 200 ट्रिप करता येणार. शिवसेनेच्या वर्धापन दिनाचे आज 2 स्वतंत्र कार्यक्रम. ठाकरेंच्या शिवसेनेकडून संध्याकाळी षण्मुखानंद सभागृहात मेळावा. ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष. शिंदेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिनी वरळीमध्ये मेळावा. मुंबईतील ठाकरेंचे काही माजी नगरसेवक शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार. महाराष्ट्रात हिंदी सक्ती खपवून घेणार नाही, राज ठाकरेंचा सरकारला इशारा. मनसैनिक आक्रमक, तर राज्यामध्ये हिंदी सक्ती नाही, द्विभाषेचा आग्रह चुकीचा, मुख्यमंत्र्यांची भूमिका. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांच्याकडून गोगावलेंचा व्हिडिओ एक्स पोस्ट. बाबा भरतशेठ प्लस अघोरी विद्या प्लस पालकमंत्रीपद प्रश्नचिन्ह अशा आशयाखाली व्हिडिओ शेअर. पालकमंत्रीपदावरून झुंपली. जेजुरी मोरगाव रस्त्यावर चारचाकी आणि पिकअप टेम्पोचा भीषण अपघात. अपघातात एका महिलेसह 9 जणांचा जागीच मृत्यू. वन्यजीव अभ्यासक साहित्यिक पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचं वयाच्या 95व्या वर्षी निधन. सोलापुरात घेतला अखेरचा श्वास. अनेक मान्यवरांकडून श्रद्धांजली. अहमदाबाद विमान दुर्घटनेमागे घातपाताची शक्यता गृहीत धरून तपास सुरू. तपास यंत्रणांकडून विमानतळावरील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची झाडाझडती. इराणमधील सरकारी टीव्ही चॅनल्स इस्रायली हॅकर्सने केले हॅक. इस्लामी राजवटीविरोधात आवाज उठवण्याचं आवाहन. टीव्ही स्क्रीनवर सरकारविरोधी घोषणाबाजी.